नमस्कार, मी राधाकिशन पठाडे, सभापती, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती, छत्रपती संभाजीनगर सभापती. लाडसावंगीच्या विकासाला चालना देण्यासाठी आपण लाडसावंगी परिसरामध्ये नवीन उपबाजारपेठेची उभारणी करणार आहोत. या प्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आयोजित केला ते महामहिम राज्यपाल सन्माननीय हरिभाऊजी बागडे साहेब, सन्माननीय ज्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडत आहे सन्माननीय जयकुमार रावल साहेब, मंत्री, महाराष्ट्र राज्य, सन्माननीय अतुलजी सावे साहेब, महाराष्ट्र राज्यमंत्री, माननीय केंद्रीय माजी मंत्री माननीय रावसाहेबजी दानवे साहेब, माननीय केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब, माननीय आमदार अनुराधाताई चव्हाण ताई, माननीय खासदार कल्याणराव काळे साहेब, माननीय आमदार विलासजी भुमरे साहेब, माननीय आमदार संजयजी केनेकर साहेब, माननीय आमदार नारायणजी कुचे साहेब आणि जिल्हा उपनिबंधक समृद्ध जाधव साहेब, त्या ठिकाणची विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन विजयजी काळे साहेब, सरपंच लाडसावंगी मीराताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. तरी सर्वांनी 18 नोव्हेंबर रोजी मंगळवारी सकाळी 10:30 वाजता लाडसावंगी येथे उपस्थित राहावं ही विनंती.